Sushil Kumar Shinde महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री. 18 विश्व दारिद्र्य, जातीभेद अशा अडथळ्यांवर मात करत प्रसंगी रात्रशाळेत जाऊन त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतरची त्यांची पोलीस खात्यातील नोकरी आणि त्यांच्या राजकारणाची सुरुवात या गोष्टीही अत्यंत अडचणीच्या परिस्थितीतून गेल्या आहेत. कदाचित याच सगळ्यामुळे तळातून वरच्या स्थानापर्यंत पोचलेल्या काही मोजक्याच राजकीय नेत्यांच्या यादीमध्ये शिंदेंचा नंबर हा वरचा लागतो. 1978चं वर्ष. महाराष्ट्रात रेड्डी काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस यांचं सरकार सत्तेत होतं. मात्र हे आघाडी सरकार अल्पावधीतच कोसळलं आणि त्याचं कारण ठरलं ते म्हणजे शरद पवार आणि त्यांच्यासोबतच्या 40 आमदारांचं बंड. याच 40 आमदारांमध्ये सुशील कुमार शिंदेही होते. यानंतर जनता पक्षाच्या पाठिंब्यावर पुलोद अर्थात पुरोगामी लोकशाही दलाची स्थापना करून शरद पवार हे मुख्यमंत्री झाले. तर या सरकारमध्ये सुशील कुमार शिंदे हे कॅबिनेट मंत्री झाले. जवळपास 3 वर्ष पुलोद हे सरकार महाराष्ट्रात सत्तेत होतं. तेव्हा महाराष्ट्रात पुलोदचा प्रयोग यशस्वी झाल्याची भावना व्यक्त केली जात होती. मात्र 1980 मध्ये इंदिरा गांधी या पुन्हा सत्तेत आल्या. त्यांनी पवारांचं पुलोद हे सरकार रातोरात विसर्जित केलं. पाठोपाठ जनता पक्षही फुटला. पवारांच्या समाजवादी काँग्रेसची वाताहत झाली. तर राजकारणाला लागलेली उतरती कळा पाहून अनेक नेत्यांनी पुन्हा एकदा परतीचा विचार सुरू केला. तेव्हा सुशील कुमार शिंदेंनी सुद्धा इंदिरा गांधींकडे परतण्याचा निर्णय घेतला. इंदिरा गांधी सत्तेत आल्यानंतर संजय गांधींचे विश्वासू असलेले बॅरिस्टर AR Antule हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मात्र या मंत्रिमंडळापासून सुशील कुमार शिंदेंना लांबच ठेवण्यात आलं होतं. पवारांची साथ सोडली तरी मैत्री कायम असल्याचं आणि काँग्रेसचं सरकार पाडल्याचा राग त्यांच्या मनात असावा असा अंदाज काही जाणकार व्यक्त करतात. पण यामुळे शिंदे हे 4 वर्ष राजकीय विजनवासात गेले. पुढे 1983 साली वसंतदादा हे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यावेळी वसंतदादांनीच त्यांच्या विरोधात बंडखोरी करणाऱ्या शिंदेंना पुन्हा राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणलं. तेव्हा शिंदेंकडे अर्थ खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यानंतर शिंदेंनी मागे वळून कधीही पाहिलं नाही. विविध खात्यांचं मंत्रीपद, दिल्लीतील राजकारण, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद, आंध्र प्रदेशचे राज्यपाल आणि त्यानंतर केंद्रात ऊर्जामंत्री आणि गृहमंत्री अशा विविध मोठ्या जबाबदाऱ्या त्यांनी लीलया पार पाडल्या आहेत. तर मित्रांनो, यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.